अवेळी मृत्यू आणि कुळाचा नाश होण्याचं एक कारण भगवान श्रीकृष्णांनी सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर एक ओवी नंबर दोनशे पंधरामध्ये सांगितलेलं आहे. देव म्हणतात, पतिव्रतेचे वस्त्रहरण
पतिव्रतेचे वस्त्रहरण
तेने तात्काळ पावे मरण,
तेने तात्काळ पावे मरण
हेची कलहाचे कारण,
हेची कलहाचे कारण
कुळ निर्दळन येणे कर्म.
कुळ निर्दळन येणे कर्म.
अर्थ लक्षात घेऊया. देव म्हणतात की एका पतिव्रता स्त्रीच्या वस्त्रहरण करण्याचा जर प्रयत्न केला तर त्याचं जे फळ आहे त्याचं फळ पहिलं तर तत्काळ मरण आहे, दुसरं त्याच्याने कुळाचा देखील पूर्ण नाश होतो, असं या ठिकाणी या ओवीमध्ये देवानी सांगितलेलं आहे. ही ओवी भगवान श्रीकृष्णाने जे पांडवांच्या जीवनात घडलेली घटना आहे त्या संदर्भात पहिले घेतलेली आहे. जसं पांडवांचा छळ कौरवांनी केला, त्यांना द्यूत क्रीडेमध्ये पराभूत केलं, छळ कपट केला आणि पराभूत झाल्यानंतर पतिव्रता असलेल्या द्रौपदी मातेला केस पकडून दुःशासनाने भर सभेमध्ये आणलं आणि वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न दुःशासन आणि दुर्योधन आणि कौरवांनी केला. तो फार मोठा अपराध कौरवांकडून घडला आणि देव म्हणतात की ह्याच अपराधाचं निमित्त साधून देवाने या सर्व कौरवांचा नाश करण्याचा निश्चय केला. म्हणूनच संपूर्ण कौरव कुळाचा नाश होण्याचं सगळ्यात मुख्य कारण जर काही असेल तर ते द्रौपदी मातेचं वस्त्रहरण आहे. आता द्रौपदी माता ही पतिव्रता स्त्री होती. पतिव्रता स्त्रीचं अपमान करणं, तिची निंदा करणं हे देवाला कधीही आवडत नाही. पतिव्रता स्त्रीचं महत्त्व आपण या ठिकाणी समजून घेऊया. भारतीय संस्कृतीमध्ये पंचकन्यांना पतिव्रता स्त्री मानलेला आहे. ते म्हणजे अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा पंचकन्यान स्मरणे नित्यम महापातक नाशनम असा श्लोक आहे. म्हणजे अहिल्या माता, द्रौपदी माता, सीता माता, मंदोदरी आणि तारा माता या पाच कन्यांचं स्मरण जरी केलं तरी आपल्या महापातकांचा नाश होतो असं या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. आता ह्या पंचकन्यांचं महत्त्व इतकं का, तर जरा इतिहास आपण बघितला आणि धर्मग्रंथांमध्ये वर्णन ऐकलं तर द्रौपदी माता ही यज्ञातून उत्पन्न झालेली कन्या होती. ती आपल्यासारख्या सर्वसाधारण माणसांसारखं जन्माला आलेली व्यक्ती नव्हती. ती यज्ञकुंडामधून यज्ञाच्या प्र यज्ञदेवतेचा प्रसाद म्हणून ती उत्पन्न झाली होती. आणि द्रौपदी माता हिनं मागच्या जन्मांमध्ये जेव्हा हजारो वर्षे तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं, त्यावेळी तिने वर मागितले होते. ते म्हणजे की माझा पती धर्मनिष्ठ असावा, माझा पती शूरवीर असावा, माझा पती अति सुंदर असावा, असे पाच वेळेस तिने पाच श्रेष्ठ गुणांची मागणी भगवान शंकराकडे केली. तेव्हा भगवान शंकराने तथास्तु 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 असं पाच वेळेस म्हटल्यामुळं त्या वराला म्हणजेच त्या जे जे द्रौपदी मातेने वर मागितला त्याचं फळ म्हणून तिच्या पुढच्या जन्मामध्ये पाच पांडवाच्या रूपामध्ये तिला पाच पती प्राप्त झाले. तो प्रत्येक पांडव हा एका गुणाने श्रेष्ठ होता. जसं भीम अति बलवान होता, अर्जुन अति वीर योद्धा होता, युधिष्ठिर धर्मनिष्ठ होता, नकुल सहदेव अतिसुंदर होते. तर अशा प्रकारे सर्व गुणांनी युक्त एक पुरुष तुला भेटणार नाही, पण पाच पुरुष पाच गुणांनी युक्त तुला भेटतील असं वरदान भगवान शंकरांनी दिल्यामुळे द्रौपदी मातेला पुढच्या जन्मी पाच पांडव पती प्राप्त झाले. आता ह्या पतींच्या प्रती जी निष्ठा ती अत्यंत महत्त्वाची असते. त्यांना पतीलाच परमेश्वर मानून त्यांची सेवा करणं हे एका स्त्रीचा धर्म सांगितलेलं आहे. आणि संतांनी त्यासाठी जसं तुकाराम महाराजांनी खूप सुंदर सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, पतिव्रतेचा भाव तिचा पती तिला देव. म्हणजे पतिव्रता ती स्त्री मानली जाते जी आपल्या पतीला देव मानते, देव मानून परमेश्वर मानून त्याची सेवा करते, तर तिला पतिव्रता म्हटलेलं आहे. आणि त्याचं तिथंच तुकाराम महाराज तिथंच थांबले नाही, तर तुकाराम महाराजांनी पुढचंही एक सांगितलेलं आहे, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. लक्षात घ्या, इतकं मोठं वाक्य आहे की तुकाराम महाराज म्हणतात की एका पतिव्रता स्त्रीचं सामर्थ्य लक्षात घ्या की तिचं पतिव्रता स्त्रीची सत्ता ही या देशावर, राज्यावर, जगावर नाही तर देवावर आहे असं तुकाराम महाराज सांगतात. म्हणजे ती इतकी सामर्थ्यशाली असते, तिच्या पातिव्रत्याच्या शक्तीनं ती अनेक मोठे कार्यसुद्धा करू शकते. जसं आपल्याला इतिहासामध्ये उदाहरणं आहेत, जसं सती सावित्री ही एक पतिव्रता स्त्री होती. तिने आपल्या मेलेल्या पतीला यमाकडून जिवंत परत आणले. तर ही झाली सती सावित्रीच्या पातिव्रत्याचे परि पातिव्रत्याच्या शक्तीनं तिने आपल्या पतीला जिवंत केले. तसंच पतिव्रता सती अनुसया माता, अत्री ऋषींची पत्नी अनुसया मातेने या संपूर्ण जगाचे जे त्रिदेव आहेत ब्रह्मा विष्णू महेश या तीनही देवतांना तिच्या पातिव्रत्याच्या तेजाने लहान लहान बालक बनवून टाकले. हे सामर्थ्य असतं पतिव्रता स्त्रीचं. असे तसंच आपण हे हरिश्चंद्र राजाची पत्नी, तिचं सुद्धा पातिव्रत्याच्याच शक्तीने तिने त्या ठिकाणी हरिश्चंद्र राजाची साथ दिली होती. असे अनेक उदाहरणं इतिहासामध्ये आपल्याला सापडतात. म्हणून एका पतिव्रता स्त्रीचं छळ करणं हे अत्यंत महान पाप देवाने मानलेलं आहे आणि म्हणून त्या महान पापाचं दंड म्हणून देवाने कुळाचा नाश हे फळ त्याला तिथं सांगितलेलं आहे. मरण आणि कुळाचा नाश असे दोन वाक्य या ठिकाणी देवाने सांगितलेले आहेत की तत्काळ पावे मरण आणि कुळ निर्दळन येणे कर्म आणि हेच कलहाचे कारण. म्हणून ह्या द्रौपदी मातेच्या वस्त्रहरणाचंच कारण मग युद्धाला कारणीभूत झालं आणि कौरव आणि पांडवांमध्ये महायुद्ध झालं. हे झालं कलहाचं कारण. त्याच्यानंतर तत्काळ पावे मरण, ज्यांनी ज्यांनी या द्रौपदी वस्त्रहरणामध्ये विरोध नाही केला आणि त्या सर्वांना मरण दिलेलं आहे. ते मग भीष्म पितामह असो किंवा द्रोणाचार्य असो, कृपाचार्य असो किंवा कर्ण असो, सगळे जे जे या सभेमध्ये उपस्थित होते आणि ज्यांनी द्रौपदी मातेच्या वस्त्रहरणाला विरोध नाही केला त्या सर्वांना दंड भगवान श्रीकृष्णाने युद्धामध्ये दिला. म्हणून तत्काळ पावे मरण म्हणलेलं आहे. त्याचबरोबर कौरवांचा पूर्ण कुळाचा नाश ह्या कारणाने झाला म्हणून त्या ठिकाणी वाक्य वापरले कुळ निर्दळन येणे कर्म. म्हणून कधीही एका पतिव्रता स्त्रीचं कधीही अपमान करू नये, तिचे कधी छळ करू नये, हे आजही तितकंच सत्य आहे. म्हणून आपल्या समाजामध्ये सुद्धा एखाद्या सात्विक स्त्रीला, एखाद्या पतिव्रता स्त्रीला जर कोणी छळलं तर त्याचा सुद्धा अंत असाच होतो, हे सुद्धा लक्षात प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. म्हणून आपण समाजामध्ये वावरताना अशा व्यक्तींचं म्हणजे पतिव्रता स्त्रीचं सन्मान केला पाहिजे, तिचा आदर केला पाहिजे, तिचं पूजन केलं पाहिजे. अशा प्रकारे आपली वृत्ती असली पाहिजे.